नमस्कार. आपल्याकडे पुष्कळ लोक सोयाबीनची शेती करतात. तर सोयाबीनच्या मध्ये आपले प्रॉब्लेम्स काय आहेत, काय अडचणी आहेत? तर जितके आपण बीज टाकले आपल्या शेतामध्ये, आपल्याला त्याची अंकुरण शक्ती आणि जिवंत राहण्याची जी संभावना आहे ती चांगली नाही आहे. जर तुम्हाला या समस्याचं समाधान पाहिजे की याला कसं चांगलं करायचं, तर तुम्ही कृषी जागरणच्या या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि रजिस्टर करा. याच्यामध्ये तुम्हाला काय शिकायला मिळेल की आपल्या जमिनीची जी अवस्था आहे तिला नरम आणि भुरभुरी कशी करायची, आपली जमिनीमध्ये पाण्याची संग्रह शक्ती कशी वाढवायची, जैविक शक्ती कशी वाढवायची आणि जे जिवंत राहण्याची जो दर आहे तो 90-95%च्या वरती कसा घेऊन जायचा, हे तुम्हाला शिकायला मिळेल. नमस्कार.